ओ शेठ, तुमचे रोजचे वडे किती जातात?
हजार अकराशे.
किती रुपयाला एक vada pav आहे?
बाराला बाराला.
बारा रुपयाला. तुमचा ॲड्रेस सांगा.
हां,
ॲड्रेस ॲड्रेस सांगा तुमचा.
ॲड्रेस तिथलाच ना.
अहो इथला कुठं? पुण्यातला?
हा.
पुण्यामध्ये बावधनमध्ये साई युनिव्हर्सिटी जवळ
हा.
दत्त मंदिर चौकात शेजारी, दत्त मंदिरच्या पुढं.
दत्त मंदिर चौकात. हां, बारा रुपयाला vada pav, सगळ्यात बेस्ट vada pav. सर्वांनी आवश्यक या. व्हिडिओच्या नादामध्ये त्यांची प्लेट पण सांडता सांडता राहिलेली आहे.
अरे चांगलं काय.
<laughs> अरे व्हिडिओ चांगलाच आहे, हसत हसत काढायचं, लोक खुश होतात, बरोबर की नाही?
हा,
हे बघा, याच्याकडे हसरा चेहरा किती मस्त आहे बघा हे.
तिकडे दाखवा, तिकडे दाखवा. ती बेसन, ते तेल.
ह्या आता बे कशामध्ये वड्यामध्ये आपलं काय बेसनामध्ये पडलेले आहेत वडे फदा फदा.
माझं माझं नाही हो.
त्यानंतर हे घोटत आहेत, त्यांना चपटा करत आहेत.
अरे इकडं चटणी बनायची होती, चटणी बनव.
नाही,
आणतो लगेच म्हणून दोन मिनिटं.
हे आमचे शेठ आहेत, गायकवाड शेठ,
हो, जाधव शेठ.
आपलं सॉरी जाधव शेठ.
बोला सर.
गायकवाड नाही, सा जाधव जाधव. आणू बनवून.
चला वडे कसे काढते बघूया आपण.
हॅलो, काय पाहिजे? पचास सुट्टा नाही ना मेरे पास, सच में लेना.
सुट्ट्या कोणी ठेवतच नाही आता, पैसे सगळे कॅश झालेत.
हॅलो, राम राम. काय झालं? अशोक बोलतो कोल्हे. पहिल्यासाठी काय इतका लांब माणूस बोलित आहे मी आता.
अय पीठ किती पातळ करायचं असते रे, दाखवा बरं पीठ.
काय
हलवून दाखव तिच्याने हातात, हल हलवून दाखव बरं किती पातळ करायचं पीठ.
ठीक का?
हां,
थोडं नॉर्मल करायचं.
सगळ्या पिठावर खेळ आहे ना.
हा, घट झाला का मग कच्चे राहते ना.
हां
आता हे एवढा बुगा निघलाय, ते बुगा निघला असतं तेल राहतं.
हां,
हॅलो का?
नको. हां, असं एवढं पातळ आहे का?
हा, एवढं पातळ.
आपण घरी लय घट्ट करतो, त्याच्यामुळं व्यवस्थित होत नाही.
हॅलो, लाईट चालू करू का?
मी कराय सोडे मस्त करत
जसे लागतील तसे गिरायकांना गरम गरम काढून देत असतात हे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हा.
फक्त बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये.
बरोबर.
कितना कितना और एक
ओ शेठ, वडापावची टेस्ट कशी आहे हो? वडा
काढा मस्त.
हा. वा वा वा, सुपर सुपर.
मला गाणं ब बनवून पाठवलं.
चालतं चालतं.
हां, संध्याकाळी आता एक वाजता जागो तुम्ही.
ओ कैसा है भाई vada pav, कैसा है? ओ भाई vada pav कैसा है?
बोलणे आता.
<laughs> हो सांगा vada pav कसा आहे पाटील?
चांगला चांगला नंबर एक.
एक देऊ का?
तो क्वार्टर पाहिजे एखाद्या आता.
नंबर एक vada pav ना, सुपर आहे ना?
हा,
हा. खायचं नव्हतं पण आता गरम काढत नाही खायलो.
फुकट तीन vada pav.
हम्म.